ते एकनाथ शिंदे साहेबांना भेटले, त्यांनी म्हटलं की मी आंदोलन थांबवतो, मला MLC द्या, मला कुठंतरी राजकीय पुनर्वसन माझं करा,
बच्चू कडून एकाचाही पाठिंबा घेतला नाही आयुष्यात. आणि तुमचा स्वाभिमान पक्ष फक्त नावापुरता आहे. बच्चू कडू आयुष्यभर स्वाभिमानासारखा जगला आहे.
तर मी आंदोलन हे शेतकऱ्यासाठी मांडलेलं सोंग बंद करायला तयार आहे. अशा प्रकारचं नेहमीप्रमाणे ब्लॅकमेल सरकारला करण्याची त्यांनी पाऊल उचललेलं आहे.
तुमची जी काय आहे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे ना का आम्ही नवरा बायको का अलग राहतोय. एक भाजपामध्ये, बायको भाजपात आणि तुम्ही स्वाभिमानमध्ये. ही नौटंकी नाही वाटत तुम्हाला?
असं आहे माझं म्हणणं की ते 2 वेळा मंत्री होते, पालकमंत्री होते. आज शेतकऱ्याच्या मुलांनी, जे प्रवीण तायडे आहे, शेतकऱ्याच्या मुलांनी त्यांचा पराभव केला. आज किती सोंग मांडले तरी ते 4 वेळा आमदार असताना त्यांनी हे वक्तव्य का नाही केलं? का नाही ते राजकीय नेत्यांच्या घरासमोर त्या ठिकाणी त्यांनी जे वक्तव्य केलं की मुताला पाहिजे, ते का नाही केलं? आज त्यांनी त्या ठिकाणी गुवाहाटीला जाताना शेतकऱ्यांना विचारलं काय? उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना विचारलं काय? त्यांनी 4 टर्ममध्ये कुठेही शेतकऱ्यांसाठी आवाज उचलली नाही, कुठेही शेतकऱ्याच्या हिताची बाजू मांडली नाही. ते सत्तेमध्ये होते, पॉवरमध्ये होते, मंत्री होते, पालकमंत्री होते, 4 वेळा आमदार होते, तेव्हा त्यांनी कापण्याच्या भाषा केल्या नाही. आत्ता फक्त मला जे माहीत आहे ते एकनाथ शिंदे साहेबांना भेटले, त्यांनी म्हटलं की मी आंदोलन थांबवतो, मला MLC द्या, मला कुठंतरी राजकीय पुनर्वसन माझं करा, कुठंतरी मला राजकीय, कुठंतरी मला पद द्या. अशा प्रकारचं कमिटमेंट जर आम्हाला हे सरकार करत असेल तर मी आंदोलन हे शेतकऱ्यासाठी मांडलेलं सोंग बंद करायला तयार आहे. अशा प्रकारचं नेहमीप्रमाणे ब्लॅकमेल सरकारला करण्याची त्यांनी पाऊल उचललेलं आहे. आज मला एवढंच म्हणणं आहे, दिवाळी आहे, दिवाळीच्या त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. लखलख त्यांची दिवाळी जाव, पण शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाऊन स्वतः मोठं होऊ नका. लढायचं आहे तर 4 वेळा मी जेलामध्ये होतो. माझी किडनी जर कुठल्याही डॉक्टरकडनं चेक केली तर एक किडनी मी शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये गमावलेली आहे. 2-2 हजार कोटी रुपये शेतकऱ्यांनी मिळवून दिलेले आहे. म्हणून आंदोलन पाहिजे तर मनातनापासून पाहिजे, लढवई पद्धतीचं पाहिजे, कुठेही सोंग मांडून स्वतःसाठी प्राप्त करण्यासाठी आंदोलन करू नका.
म्हणजे लक्ष्मीपूजन सोडलं, महाप्रभू रामचंद्राचं नाव सोडलं आणि आता ते बच्चू कडूच्या नावाची जप घेतात. मला वाटतं अर्जंट कार्यक्रम आला असेल देवाभाऊचा, लगेच स्क्रिप्ट आली असेल, आता वाचून दाखवा मीडियासमोर. बच्चू कडू शेतकरी मजूर, आमचा दिव्यांग मच्छीमार आणि आमच्या मेंढपाळांसाठी लढताय, तुम्ही आडवे व्हा. आता येणार हे आडवे, त्यांना शेतकरी मजुरांचं काही लेनदेन नाही आहे. माझ्या आमदारकीची काय विचार करताय तुम्ही? किती लाचार आहे हो तुम्ही, थोडं बघा.
तुम्ही पहिलं राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेतला, माझाही पाठिंबा घेतला होता तुम्ही पहिल्यांदा निवडून याच्या वेळेस, माझे फोटो लावले होते भातकुलीत आणि विसरले सगळे. आणि लगेच तुम्ही भाजपाचं सत्ता आली तर भाजपाचे पाठिंबा घेऊन लढताय. किती लाचारी असली पाहिजे. बच्चू कडून एकाचाही पाठिंबा घेतला नाही आयुष्यात. आणि तुमचा स्वाभिमान पक्ष फक्त नावापुरता आहे, बच्चू कडू आयुष्यभर स्वाभिमानासारखा जगला आहे. आणि मग अशा प्रकारच्या टीका टिप्पणी केल्यापेक्षा तुमची जी काय आहे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे ना का आम्ही नवरा बायको का अलग राहतोय. एक भाजपामध्ये, बायको भाजपात आणि तुम्ही स्वाभिमानमध्ये. ही नौटंकी नाही वाटत तुम्हाला? थोडीशी वाटते का लाज असन तर? आणि फक्त शेतकरी विरोधी आहे तुम्ही. आम्ही शेतकऱ्यासाठी बोलायला लागल्याबरोबर लगेच कार्यक्रम आल्याबरोबर तुमचं सुरू झालंय. राहिला आमच्या आमदारकीचा प्रश्न, मेल्यावरही आणि मरेपर्यंतही, जिवंत असेपर्यंतही बच्चू कडू कोणाच्या पाठिंब्यानं आमदार होणार नाही. आम्ही स्वतःच्या ताकदीवरच होऊ. तुम्ही जा लाय चाटायला तिकडे.